मित्रांनो, चोरी करणं ही चोरासाठी सोपी गोष्ट आहे, पण त्या चोराला अद्दल घडवणं असं धाडस सर्वांच्याच अंगात नसतं. मात्र त्या चोराला एका महिलेने चांगलीच अद्दल घडवली. नक्की काय घडलं व्हिडिओमध्ये पूर्ण पाहण्याआधी चॅनलवर जर नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, व्हिडिओमध्ये पाहू शकता की एक महिला रस्त्यावरून जात असतानाच एक चोर स्कूटीवरून तिची पर्स चोरण्यासाठी येतो. तो चोर आपली गाडी थांबून महिलेकडे पर्स चोरण्यासाठी जातो. मात्र ती महिला हुशार होती. त्या महिलेने आपल्या हातातील पर्स खाली रस्त्यावर टाकली. जसा तो चोर ती पर्स चोरायला गेला तशी ती महिला त्या स्कूटीकडे गेली. चोराला मात्र याची कल्पना आली की जर आपण पर्स उचलली तर ती महिला आपली स्कूटी घेऊन जाईल. तो चोर त्वरित फिरून मागे आपल्या स्कूटीकडे आला. मात्र ती महिला लगेच आपल्या पर्सकडे गेली. या दोघांमध्ये जुगलबंदी सुरू झाली. तो चोर इकडे येत आणि ती महिला तिकडे जात होती. यानंतर तो चोर कंटाळून शेवटी आपली बाईक घेऊन तिथून निघून गेला आणि ती महिला देखील आपली पर्स घेऊन तिथून पसार झाली. मित्रांनो, जर तुमच्याकडे धाडस आणि बुद्धिमत्ता असेल तर तुम्ही कोणत्याही संकटावर मात करू शकता असं या महिलेने यामध्ये दाखवून दिलंय. व्हिडिओ पाहून तुम्हाला काय वाटतं नक्कीच आपलीही प्रतिक्रिया आमच्यासोबत शेअर करा.